वेळास आगर येथे प्रजासत्ताक दिन जल्लोषात साजरा. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील वेळास आगर येथे प्रतिवर्षाप्रमाणे शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध कबड्डी खेळाडू श्री प्रदीप मुरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच भारतमाता प्रतिमेचे पूजन देखील करण्यात आले. यावेळी माजी उपसरपंच सुरेश धोपट, आशा सेविका स्नेहा मुरकर, अंगणवाडी सेविका जयश्री पाटील, सीआरपी शरवू तोंडळेकर, कार्यकर्ते मुरदास तोंडळेकर, वकील साहेब पुष्कर रिळकर, माजी सरपंच आशुतोष पाटील आणि पंचायतचे मुरलीधर पवार आदी मान्यवर उपस्थितीत होते. यावेळी रायगड जिल्हा परिषद मराठी शाळा मूळ वेळास येथील शालेय विद्यार्थी यांनी मनोरंजनाचे कार्यक्रम तसेच खूपच सुंदर प्रकारे असे देशभक्तीपर गाण्यावर सुंदर नृत्य लहान विद्यार्थ्यांनी सादर केले. यावेळी ग्रामसेवक, शिक्षक वर्ग, विद्यार्थी, ग्रामस्थ, सरपंच, सदस्य, माजी उपसरपंच आदी मान्यवर मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित सदर कार्यक्रमाचे वृत्तांकन व चित्रण युवा सह्याद्री वृत्तपत्राचे रायगड जिल्हा प्रतिनिधी संदेश पेडणेकर यांनी केले.